नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत khandvi. चला तर मग सुरुवात करूया. एक पातेलं घ्यायचंय, त्यामध्ये आपल्याला एक वाटी चाळून घेतलेलं बेसन घ्यायचंय. त्याच वाटीमध्ये दोन वाटी ताक घ्यायचंय. त्यामध्ये आपण लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट टाकायची आहे. मीठ, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित एकरूप करून मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये किंचितशी हळद टाकायची आहे आणि हे मिश्रण आता गॅसवर ठेवायचं आहे. सतत हलवत राहायचंय, एकाच दिशेने हलवत राहायचं आपण ते. आता बॅटर घट्ट होत चाललंय, कंटिन्युअसली हलवत राहायचंय. आता याच्यानंतर आपण एक दहा मिनिटं बारीक गॅसवर झाकण ठेवून याला शिजू द्यायचंय. दहा मिनिटं झालेली आहे. आता आपण हे उघडून पाहतो, एकदा चेक करून घेऊ करू हे झालं की नाही, कसं ओळखायचं. आता हे जर असं रोल होत असेल तर समजायचं आपली khandvi तयार झाली आहे. मग आपण हे लावून घेऊयात. आता असं स्प्रेड करून घेऊयात सगळीकडून.
आता एक ताट तयार झालेलं आहे, त्यालाच आपण पलटी मारणार आहे आणि वरतून परत एकदा बॅटर टाकायचं आहे, परत एकदा स्प्रेड करायचं आहे. स्पॅच्युलाच्या मदतीने सगळीकडं पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता दुसरं ताट पण आपण करून घेतोय. हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता त्याच्यावर गार्निशिंग करूया. कोथिंबीर टाकायची थोडीशी, थोडं खोबरे खोबऱ्याचं किस स्प्रेड करायचं आहे सगळीकडं आणि आता ह्याचे रोल करायचे आहे. एकदम इझिली हे रोल होतं. आपली khandvi तयार आहे. आता आपण ते कट करून घेऊया. असंच आपण बाकीचेही करून घेऊया. दुसरं ताट पण काढून घेऊया. एकदम इझिली ते रोल होतात. त्यालाही कट करून घेऊया. चमचा तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ते व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे, ती व्यवस्थित तडतडू द्यायची.
आता ती आपण याच्यावर टाकून घेणार आहोत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.